नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, किती विचित्र परिस्थिती आहे की एज बार झालेले जे काही विद्यार्थी आहेत हे मागील दोन तीन वर्षापासून जास्त अभ्यास करत असतात आणि नेमकं त्यांच्याच वेळेमध्ये ह्या सरकारकडून भरती निघण्याचं जे काही प्रमाण आहे हे अत्यंत कमी असतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्यांचं नेमकं भवितव्य काय याचा विचार करायला या ठिकाणी कोणालाही वेळ नाही आहे. यामध्ये आपण कुठल्या विशिष्ट सरकारला दोष देत नाही आहे. तुम्ही थंबनेलमध्ये सुद्धा बघू शकता की सर्व सरकारांचं जे काही नियोजन आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत, रोजगाराच्या बाबतीत, हे त्याकडे त्यांचं लक्ष जास्त नाही आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण विषय असा आहे की स्पर्धा परीक्षा असेल किंवा मग कोणत्याही परीक्षेसाठी प्रयत्न करणारे जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी सहसा जर सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून त्यांना भरती व्हायचं असेल तर त्यांच्या आयुष्यातले तीन ते चार वर्ष जवळपास ते विद्यार्थी खर्च करतात आणि जर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून माध्यमातून असेल, एम पी एस सी असेल किंवा इतर कुठल्या काही पोस्ट असतील तर या भरतीसाठी किंवा हे पद मिळवण्यासाठी हे विद्यार्थी वयाचे जवळपास दहा दहा वर्ष विद्यार्थी खर्च करत असतात आणि अशा विद्यार्थ्यांसाठी नियोजन करणं हे सरकारचं कर्तव्य आहे, ते त्यांनी केलं पाहिजे. एक उदाहरण या ठिकाणी आपण असं घेऊ की समजा जवळपास ग्रॅज्युएशन झाल्यानंतर दोन चार वर्ष विद्यार्थ्याला नेमकं त्याच्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे तो फोकस करू शकत नाही. आपण सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलतोय, आपण सर्व सर्वसामान्य विद्यार्थीच आहोत. जे काही विशिष्ट विद्यार्थी आहेत किंवा जे काही टॅलेंट विद्यार्थी आहेत ते एक एक दोन दोन वर्षामध्ये पोस्ट काढतात. तर ते डॉक्टर असतील, इंजिनियर्स असतील किंवा मग अभ्यासामध्ये हुशार असतील, असे विद्यार्थी एक दोन तीन वर्षामध्ये पोस्ट काढतात. परंतु जे काही सर्वसामान्य विद्यार्थी आहेत त्यांच्या आयुष्यातले चार चार पाच पाच वर्ष किंवा दहा दहा वर्ष या ठिकाणी खर्च होत असतात आणि अशा विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी बोलतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता जवळपास ग्रॅज्युएशन झाल्यानंतर दोन चार वर्ष गेल्यानंतर जर त्या विद्यार्थ्याला वाटलं की मला कुठल्या तरी सरळ सेवा परीक्षेच्या माध्यमातून एखादी पोस्ट मिळवायची आहे आणि त्या पोस्टसाठी तो विद्यार्थी प्रयत्न करतो आणि जवळपास जे काही ओ बी सी आहेत, ओ बी सीसाठी अडोतीस वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष अशी एज लिमिट असते आणि जसजसं वय वाढतं तसतसं जॉब मिळवण्याची जी काही इच्छाशक्ती असते ती वाढत जात असते विद्यार्थ्यांची, उमेदवारांची, कारण की त्यांना जीवनाचे अनुभव येतात, समाजाचे अनुभव येतात, कुटुंबाचे अनुभव येतात आणि अशा परिस्थितीमधून जाऊन मग शेवटी त्यांचं एक टार्गेट फिक्स होतं की आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी पोस्ट मिळवायची आहे, सरकारी नोकरी मिळवायची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते मग प्रयत्न जोमाने करत असतात. जोमाने प्रयत्न केल्यानंतर जर समजा एखादा विद्यार्थी आहे, आपण ओ बी सीचा विद्यार्थी जर समजा घेतला तर पस्तीस वर्षा जर त्याचं वय आहे आणि तो आता जोमानं अभ्यास करतो आहे परीक्षेसाठी, एखाद्या पोस्टसाठी आणि जवळपास दोन वर्ष तीन वर्ष तो ही एक्झाम क्रॅक करण्याचा प्रयत्न करतो आणि अभ्यास करतो, मेहनत करतो आणि अडोतीसव्या वर्षात तो येऊन थांबतो आणि त्या ठिकाणी दोन हजार छत्तीसमध्ये जवळपास एखादी बातमी येते की या ठिकाणी तलाठी भरती निघणार आहे, वनरक्षक भरती निघणार आहे किंवा मग पोलीस भरती निघणार आहे किंवा मग अजून कोणत्या भरती निघणार आहेत, तर ते तो गोल डोळ्यासमोर ठेवून तो विद्यार्थी त्या परीक्षेसाठी प्रयत्न करत असतो आणि जवळपास दोन दोन तीन तीन वर्ष हे सरकार जे आहेत हे भरती प्रक्रिया राबवत नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तो विद्यार्थी एजबार झाला तर नेमकं त्या विद्यार्थ्याचं भवितव्य काय असणार आहे हा एक मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. परंतु हा विचार सध्या करायला कोणाला वेळ नाही आहे. मोठी गंभीर परिस्थिती आहे या ठिकाणी. महाराष्ट्र सरकार जे आहे या महाराष्ट्र सरकारमध्ये माझं तर वैयक्तिक मत असं आहे की एखादा रोजगार मंत्री त्या ठिकाणी असायला पाहिजे, जेणेकरून त्या मंत्र्याचं लक्ष फक्त रिक्रुटमेंटवर असायला पाहिजे आणि जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील त्या प्रश्नावर त्याचं लक्ष असायला पाहिजे. असा एखादा मंत्री त्या ठिकाणी त्यांनी द्यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की खूप गंभीर परिस्थिती आहे. एजबार झालेले जे काही विद्यार्थी असतात हे विद्यार्थी त्या एजबार व्हायच्या अगोदर पाच ते सात वर्ष अभ्यास करत असतात. बाकीचे त्या कुठल्या स्किल शिकत नाहीत, कुठला दुसरा प्रयत्न करत नाहीत, स्वयंरोजगाराचा प्रयत्न करत नाहीत, कुठलं स्किल शिकत नाहीत, कुठला I T I शिकत नाहीत. आणि असे विद्यार्थी जेव्हा एजबार होतात मग त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचं जे काही समोरचं आयुष्य आहे हे आयुष्य खूप खडतर होऊन बसतं, त्यांना त्या ठिकाणी काही करता येत नाही. त्यासाठी आपण राज्य मोठं आहे, लोकसंख्या मोठी आहे, जागा कमी आहेत, हे सर्व प्रश्न आहेत, त्याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु काहीतरी नियोजन जर त्या ठिकाणी असेल तर या हा प्रश्न या ठिकाणी सुटू शकतो असं मला वाटतं. कारण की जर समजा सरकारने त्याचा जो अहवाल असतो ते अहवाल जर त्यांनी आधी मागितले की बाबा या डिपार्टमेंटमध्ये किती जागा खाली होणार आहेत, जर समजा या ठिकाणी एक हजार जागा खाली होणार आहेत येत्या एक वर्षात, तर दोन वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी एक नवीन भरती प्रक्रिया शंभर टक्के राबवल्या जाईल असं त्या ठिकाणी जर त्यांनी सांगितलं तर त्या विद्यार्थ्यांना एक दिलासा मिळू शकतो की या ठिकाणी भरती होणार आहे आणि आपल्याला रोजगार मिळणार आहे. भरपूर प्रश्न आहेत, भरपूर समस्या आहेत. एक एक विषयावर आपण या ठिकाणी बोलत असतो. तुम्हाला जर हा विषय योग्य वाटत असेल तर तुम्हाला थोडा दिलासा मिळू शकतो की हो, या ठिकाणी नियोजन असायला पाहिजे, सरकारचंसुद्धा नियोजन असायला पाहिजे, जेणेकरून ज्या काही महिला असतील, ज्या जे काही पुरुष असतील, महिलांचे प्रश्न वेगळे आहेत, काही महिलांच्या ज्या काही फॅमिली असतात त्या डिस्टर्ब्स असतात, त्या ठिकाणी त्यांनी सर्व आयुष्य अनुभव घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये एक आशा निर्माण होते की या ठिकाणी मी प्रयत्न करून एखादी पोस्ट मिळवणार आणि माझा जो काही उदरनिर्वाह आहे हा उदरनिर्वाह व्यवस्थित चालवणार, असा विचार करून ते ती महिला त्या स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा सरळ सेवेमध्ये उतरते. आणि या ठिकाणी सरकारचं नियोजन नसल्याकारणामुळे ते महिला एजबार होऊन मग नेहमीसाठी त्या महिलांचं आयुष्य हे उद्ध्वस्त होऊन जातं. आणि अशाच प्रकारचा प्रश्न हा पुरुषांचासुद्धा आहे. पुरुषांना दोन दोन जबाबदाऱ्या असतात, त्यांचासुद्धा तोच प्रश्न आहे. गंभीर परिस्थिती आहे, या ठिकाणी नियोजन असायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि सरकारपर्यंत जर हा विषय पोहोचला तर या ठिकाणी निश्चितच काहीतरी ते करू शकतात. आधीच आपण सांगितलेलं आहे की लोकसंख्या मोठी आहे, प्रश्न मोठे आहेत, रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत, प्रायव्हेटीकरण वाढतं आहे, आरक्षणाचा मुद्दा आहे. हे सर्व मुद्दे जरी असले तरी जे सध्या प परिस्थिती आहे, जे जागा उपलब्ध आहे, ज्या शासकीय जागा उपलब्ध आहेत त्या जागेसाठी तरी आपण नियोजन करू शकतो, जेणेकरून दोन वर्षा अगोदर आपण नियोजन करू शकतो की या दोन वर्षामध्ये शंभर टक्के ही भरती निघणार आणि या एजमधले जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना निश्चित या ठिकाणी रोजगार मिळू शकतो. जे विद्यार्थी मेहनत करतील, अभ्यास करतील त्यांना डावलल्या जाणार नाही, त्यांना रोजगाराच्या संधी हमखास उपलब्ध करून देण्यात येतील असं सरकारकडून जर आश्वासन विद्यार्थ्यांना मिळालं तर या ठिकाणी प्रयत्न जर केला तर विद्यार्थ्यांचं भवि भवितव्य या ठिकाणी सुधरू शकते, असा हा सिंपल विषय आहे. ओके, धन्यवाद, thank you.